नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. 1 जानेवारी 2026पासून नवीन नियम, पेन्शनरसाठी 5 मोठ्या खुशखबर, जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. व्हिडिओतील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. भारतातील लाखो पेन्शनर्ससाठी सध्या चांगले दिवस येत आहेत. केंद्र सरकारने नुकत्याच काही महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत, ज्यामुळे निवृत्तीनंतरचे जीवन अधिक सोयीस्कर आणि सुरक्षित होईल. पेन्शन हा एक महत्त्वाचा विषय आहे, जो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या जीवनाचा आधारस्तंभ असतो. म्हणूनच पेन्शनशी संबंधित कोणत्याही नवीन नियम किंवा लाभांची घोषणा त्यांच्यासाठी मोठी बातमी असते. आज आपण अशाच प्रकारच्या 5 मोठ्या खुशखबऱ्याबद्दल जाणून घेऊया, ज्या पेन्शनधारकांना थेट फायदा देतील. नंबर 1, पेन्शनच्या मासिक रकमेत वाढ. पेन्शनरसाठी सर्वात मोठी आणि थेट दिलासा देणारी घोषणा म्हणजे पेन्शनच्या मासिक रकमेत वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. ही वाढ मुद्रास्फीती आणि वाढत्या जीवन खर्चाचा विचार करून करण्यात आली आहे, ज्यामुळे पेन्शनर्सना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी मदत होईल. नंबर 2, डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सुविधा. पेन्शनरसाठी दुसरी मोठी आणि सोयीस्कर घोषणा म्हणजे डिजिटल लाईफ सर्टिफिकेटची सुरुवात. आता वार्षिक जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची प्रक्रिया पूर्णपणे बदलली आहे. नंबर 3, आयकर सवलतीत मोठी वाढ. पेन्शनरसाठी तिसरी महत्त्वाची घोषणा म्हणजे आयकर सवलतीची मर्यादा वाढवणे. यामुळे पेन्शनर्सना अधिक डिस्पोजेबल इन्कम मिळेल आणि त्यांना मोठी आर्थिक बचत करता येईल. नंबर 4, आरोग्य विमा प्रीमियममध्ये विशेष सवलत. आरोग्याच्या दृष्टीने ही चौथी खुशखबरी अत्यंत महत्त्वाची आहे. सरकारने पेन्शनरसाठी आरोग्य विमा पॉलिसीवरील प्रीमियममध्ये विशेष सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. नंबर 5, डिजिटल पेन्शन पोर्टलची सुरुवात. पेन्शनरसाठी पाचवी आणि शेवटची मोठी खुशखबरी म्हणजे डिजिटल पेन्शन पोर्टलची सुरुवात. हे पोर्टल पेन्शनर्ससाठी वन स्टॉप सोल्युशन ठरेल.